बदलापूर येथे दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराचे पडसाद वर्धेत उमटले असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करून जाहीर निषेध व्यक्त केलाय. लाडकी बहीण योजनेपेक्षा लाडक्या बहिणीची सुरक्षा महत्त्वाची असून राज्यात महिला सुरक्षित आहेत का, असा सवाल या आंदोलनाच्या माध्यमातून महिला काँग्रेसने केलाय. नराधम अक्षय शिंदे याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
खोके सरकारचा 50 खोके.
आम्हाला हवी सुरक्षित बहीण, सुरक्षित बहीण.
जो अत्याचार झाला त्याच्या विरोधात आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने याचा निषेध करत आहोत. आणि त्याचबरोबर हा जो राजकारणाचा मुद्दा बनवला असं जे मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे त्याचा सुद्धा आम्ही निषेध करत आहोत.